विरारच्या विवा कॉलेजमधील गरबा कार्यक्रमावरून आता सध्या वाद निर्माण झालाय. दोन युवकांनी सोशल मीडियावर काही अश्लील चॅट केल्याचा आरोप भाजप युवा मोर्चाकडून करण्यात आलाय आणि या चॅटमध्ये धार्मिक भावना दुखावल्याचा दावाही केला जातोय. गरब्याआड लव जिहाद सुरू असल्याचा आरोप भाजपचे युवा मोर्चा प्रदेश सचिव अशोक शेळके यांनी केला आहे. मात्र या प्रकरणाचा विवा कॉलेजशी थेट काहीही संबंध नसल्याचं स्पष्ट करण्यात आलं असून कॉलेज प्रशासनानं संबंधित व्यक्तीविरोधात बोळींज पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे.
पहिली गोष्ट, तो विवा कॉलेजचा काही संबंध नाही. का चौथ्या फ्लोअरवर लॅब असं काहीतरी तुम्ही मगाशी बोलले, चौथ्या फ्लोअरवर कुठे लॅब नाही मिळत. आणि लॅब आहेत ना त्या अतिशय अत्याधुनिक, मुंबईतल्या एकाही कॉलेजमध्ये म्हणजे एखाद दुसरं सोडलं तर कॉलेजमध्ये नसेल त्या पद्धतीच्या लॅब, तिकडे कॅमेरे, कॉलेजमध्ये कॅमेरे, हे सगळं आहे. या ज्या गाढवानी आरोप केलेत त्या गाढवानी येऊन पहिला कॉलेज बघावं.